नमस्कार, आपण पाहत आहात लोकदवंडी NEWS. रेशन पकडले प्रचंड राडा. रेशन काळ्या बाजार प्रकरणी दुकानदारावर गुन्हा दाखल न केल्यामुळे पुरवठा खाते जिल्हा पुरवठा अधिकारी व नेवासा तहसील पुरवठा अधिकाऱ्याविषयी ग्रामस्थांमध्ये उलटसुलट चर्चा, परंतु तालुक्यात जबाबदार सर्व तेरी भी चूप मेरी भी चूप याच मोडमध्ये. चिलेखनवाडीत ग्रामस्थांनी स्वस्त धान्य काळ्या बाजारात विक्री होत असताना टेम्पो पकडला. पुरवठा अधिकारी तहसीलदार यांना फोन केले, परंतु ते आले नाहीत. पोलीस कर्मचारी व कुकाण्याचे तलाठी अनंत विरकर यांनी येऊन टेम्पो नेवासा तहसीलला जमा केला. शेकडो ग्रामस्थांनी या ठिकाणी स्वस्त धान्य कुणाकडून विकले जाते हे पाहिले व लोकदौंडी न्यूजच्या माध्यमातून चिलेखनवाडी ग्रामस्थांनी हा काळा बाजार करणाऱ्याची पोलखोल केली, परंतु फक्त टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करून तहसीलने औपचारिकता राखली व दुकानदाराला अभय दिले. गोरगरीब दलित सर्वसामान्य जनतेत काही कुटुंबाला एक वेळचं अन्न मिळत नाही, परंतु सरकारने त्यांना दिलेलं अन्न स्वस्त धान्य दुकानदार काळ्या बाजारात विकतात, हे फार मोठं रॅकेट आहे. यावेळी ग्रामस्थांनी घडलेला प्रकार व आपली कैफियत लोकदौंडी न्यूज समोर मांडली. या घटनेला तब्बल चार दिवस उलटूनही दुकानदारावर ना तहसीलदार बिरादार यांनी ना पुरवठा अधिकारी यांनी गुन्हा दाखल केला. वारंवार घडणाऱ्या या प्रकरणाची जबाबदारी कोण घेणार, लोकदौंडी न्यूजचा सवाल. महसूल व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नेवासा तालुक्यातील या काळ्या बाजार प्रकरणी संबंधित अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला बडतर्फ करावे अशी संपूर्ण तालुक्यातील ग्रामस्थांची मागणी आहे. दुकानदाराचं नाव सांगूनही गुन्हा दाखल करत नाही, केस लूज करण्याचा अभ्यास चालू आहे का, ग्रामस्थांचा आरोप. केस लूज करण्याचा अभ्यास चालू आहे का, ग्रामस्थांचा आरोप.
चिलेखनवाडीत जनता गरीब, नव्वद टक्के गरीब जनता आहे. मोलमजुरी करून करून खाणारी. दोन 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 कोट्याचा गायब, एक कोठा गायब करते, चोरीला जातो आणि एक कोठा वाटप केला
हात करा खाली तुमच्या.
हा दरबारीला खरं शेत आहे ना.
जातो दर महिन्याला. हा, ही गोरगरीब जनतेची लय हाल चालू आहे चिलेखनवाडीमध्ये.
हा दरबारी
तेवढे हम्म.
पावसाचा मोका पाहून इकलंय.
आम्हाला म्हातारी म्हाताऱ्याला दहा किलो धान्य येतंय, पण आम्हाला फक्त सातच किलो देत.
आता हे धान्य पकडलं, हे कुठं चाललंय?
काय माहिती.
हे काळ्या बाजारात. काळ्या बाजारात चाललं.
आमचा मुलगा पण नगरहून चार चार बारा येतोय तरी त्याला कुपनच येत नाही, अंगठा नाही, पुढं ते रोडच नाही, शिल्लक पेट्रोल खर्च इथपर्यंत येतोय, पण ते मोकाच मागं जातो.
हा, बर, तुमचं नाव काय?
हा बोल तुम्ही.
जायदाबाई इनामदार. काय तुमचं काय म्हणणं आहे? काळ्या बाजारात पकडलेलं धान्य आहे का? काळ्या बाजारात चाललंय धान्य. धान्य कोणाचं आहे?
सांगतो.
सरकारी सावताच.
या पुढे या.
आशाबाई सावंत, सुभाष सावंत.
कोणाच दुकान आहे स्वस्त धान्य दुकान?
आशेबाई सावंत.
आशाबाई सावंत.
हा,
आता हे धान्य कोणी कोणाला दिलंय, कुठं चाललंय धान्य?
आम्हाला एक एक किलो सगळं देत नाही, कमी देत.
बोला तुम्ही सांगा, हे काय या धान्याचा काय प्रकार आहे, हा प्रकार काय घडलेला आहे, पब्लिक कशासाठी जमली एवढी?
काळा
चोरी करताना धरली, चोरून धान्य विकते.
हा, आम्हाला देत.
भीतीच्या आड.
तुमचं नाव काय, गाव काय, गावाचं नाव?
पोपट लक्ष्मण पवार, मैनाबाई पोपट लक्ष्मण पवार हे त्यांच्या धान्य.
हे गाव तुमचंच आहे का चिलखनवाडी?
हा, त्यांचंच गाव आहे. माझे आई वडील आहे ते, त्यांना काम होत नाही तरी बी
अजून तुम्ही काय सांगणार?
आमचं सात मासाचं कुपन आहे, तर आम्हाला तीनच मासाला कुपन येते.
होत. हा.
तर पाच किलो यायचं ना, सहा किलो यायचं तर पाचच किलो येत.
पाचच किलो काट्यात सुद्धा फरक आहे.
आम्हाला एक किलो कमीच.
बोला बोला.
ज्या दहा किलो कुपन येतं ना, त्याच्यात दोन किलो कुपन कमी येत आहे.
हा
सर्वांचे एक जिथं वीस किलो असेल तिथं सोळा किलोच कुपन येत आहे.
हा चला ठीक आहे, बस.
काट्यात फॉल्ट आहे.
अ, ग्रामस्थाकडून कळालं होतं की अवैधरित्या अ, शासकीय धान्याचं म्हणजे वाहतूक होत आहे. तर अ, आता याचे हा टेम्पो जो आहे तो मी अ, गोडाऊनला घेऊन जाणार आहे आणि तिथं पुढील नियमानुसार कारवाई केली जाईल.
पुरवठा अधिकाऱ्यांना कळवलंय का?
हो, पुरवठा अधिकारी.
पुरवठा अधिकारी नाही येऊ शकले?
अ, नाही, थोडंसं मीटिंगमध्ये असल्यामुळे मी आलेलो आहे. काय म्हणजे माझ्याकडे हे गाव आहे, तर अ, इथं काय असेल आता ते साहेबांसंग अ, बोलून पुढची कारवाई करण्यात येईल.
अच्छा. दिनांक दोन सात दोन हजार चोवीस ला ग्रामस्थांनी काळ्या बाजारात चाललेले स्वस्त धान्य गाडी पकडली, नाव सांगितली, अद्यापही स्वस्त धान्य दुकानदारावर गुन्हा दाखल का केला नाही हे एक रहस्यच आहे. त्यामुळे तुकाराम गुंजाळ, नितीन गुंजाळ, विशाल भातांबरे, रोहिदास गुंजाळ, सतीश पवार वरील ग्रामस्थांनी दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता नेवासा शेवगाव राज्य महामार्गावर चिलखानवाडी येथे रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील लोकदवंडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.